संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना आतापर्यंत बरेच जणांना पैसे आलेले नाही. काही जणांचे मेसेज पण आले, कमेंट पण आले की 9 महिन्यापासून आम्हाला एकही हप्ता अद्याप आलेला नाही. कारण की तुम्ही जर DBT link केली असेल तर चेक करा DBT link झाली आहे का नाही आणि तुमच्या बँकेला जे आहे आधार सीडिंग नक्की करा. कारण की नुसतं DBT link करून फायदा नाही. तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही परेशान होण्याची खूप हे झालेले आहे आता. कारण की तुम्ही DBT link केलेले आहे पण तहसील कार्यालयामध्ये, पण तुमच्या बँकेला आधार सीडिंग अद्याप झालेलं नसेल तर तुम्हाला त्या लाभापासून तुम्ही वंचित राहू शकता. तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून पैसे ते खात्यामध्ये येणार नाही. कारण की तुम्ही आता DBT link झाले का ते पण क्रॉस चेक करा आणि तुमच्या बँकेला आधार सीडिंग झालेले आहे का हे पण एकदा चेक करा. कारण की तुम्हाला हे दोन्हीतून दोन्ही पण झालेलं असणे खूप गरजेचं आहे, तेव्हा तुमच्या खात्यामध्ये पैसे येत. काही जणांना 2 महिन्याचे पैसे आले नाही, काही जणांना 3 महिन्याचे पैसे आले नाही. तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. तुम्हाला जर DBT लिंकच्या खात्यावरती एक जरी हप्ता अगोदर आला असेल जानेवारी फेब्रुवारीचा तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. तुम्हाला हे पैसे तुमच्या खात्यामध्ये बरोबर तुमच्या खात्यामध्ये ते सरकारने टाकल्यानंतर ते तुमच्या खात्यात जमा होणार आहे. कोणत्याही आपण बळी पडू नका. कारण की तुम्हाला जे पैसे अगोदर आले DBT लिंकच्या खात्यात त्याच खात्यामध्ये तुम्हाला पुढील हप्तेसुद्धा हे मिळणार आहे. कारण की ज्या लाभार्थ्यांना 9 महिन्यापासून आले नाही त्यांनी हे अगोदर चेक करा की तहसील कार्यालयामध्ये जाऊन आणि तुमच्या बँक खात्यामध्ये बँकेमध्ये जाऊन ते आधार सीडिंग झाले आहे का ते चेक करा. नक्की तुम्हाला पैसे मिळतील. एक अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.